Maharashtra One News, आपला अभिमान आपला महाराष्ट्र.
नमस्कार. खरं तर जुने जाणती लोक म्हणायची, शिकेल तर वाचाल, आणि या म्हणीप्रमाणेच जुन्या जाणत्या पिढीनं आपल्या येणाऱ्या पिढ्यांना, मुलाबाळांना शिकवायला सुरुवात केली आणि त्यांना खऱ्या अर्थानं शिक्षणामुळे जगण्याचं बळ मिळालं. हे सांगायचा उद्देश असा की मी आज आहे पाटण तालुक्यात लोरेवाडी या गावामध्ये आणि लोरेवाडी गावचे अण्णा लवंगारे, ज्यांना सगळ्या भागामध्ये अण्णा लवंगारे म्हणून ओळखलं जातं, ते अण्णा माझ्यासोबत आहेत. अण्णांचं वैशिष्ट्य म्हणजे अण्णांच्या हातामध्ये आत्ता वृत्तपत्र आहे आणि अण्णांचा एकही दिवस असा जात नाही की पेपर वाचल्याशिवाय अण्णांचा दिवस सुरू होत नाही. किंबहुना अण्णा दिवसभर भ्रमंती करतात, वेगवेगळ्या गावात जातात, पै पाहुण्यांच्या गाठी घेतात, मित्रमंडळाच्या गाठी घेतात. भ्रमंती हा त्यांचा दुसरा एक छंद आहे आणि हे सगळं करत असताना अण्णांच्या सोबतीला त्यांच्यासोबत हा पेपर असतो. अण्णा,
पाटणकर माझ्या घरी आले, ते सगळे घरादाराचा फोटो सगळं माझा माझा घेऊन गेले ते.
अं, नाही, मला एक सांगा, तुमच्याबरोबर पेपर असतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अण्णांनी एकही दिवस शाळेमध्ये हजेरी लावलेली नाही, तरीही अण्णा या वाचनाच्या सोबती झाले आहेत आणि अण्णांनी संपूर्ण बाराखडी, संपूर्ण अक्षर ओळख कशी करून घेतली हा आजच्या या पिढीला खरंच एक समजण्यासारखा विषय आहे.
हो,
आणि अण्णांच्या तोंडूनच आपण ऐकूयात की ती अण्णांनी या प्रकारे. अण्णा, तुम्ही शाळेत कधीच गेला नाही तुम्ही सांगितलं.
प्रसंग तसा आलाच नाही तर.
बर.
म्हणजे आमची परिस्थिती आई एक या ऑर्डरला ती आम्हा भावाला घेऊन चालली होती, पण तुम्हासारखी काही माणसं म्हणली माहेरात आपली तुम्ही आता चार मुलं घेऊन तू जाऊन काय करणार हां. तर इथं तो चुलतं दोघं म्हणले आम्ही आपला सगळं शेती हे करून देऊ, तू तू आपलं भागलून हे करून आपलं पोरं सांभाळ, असं कर, आम्ही शेतातले काम बैलाचं काम आपलं करतो असं. किंवा आणि आवड जवळ असल्या कारणानं आजोबा आईचं वडील याची काय मदत करायची भावाची अशी असं दिवस मोठ्या संकटात आम्ही काढत आलो असं. पण त्या ह्या कारणातनं मला शाळेकडे जाता आलं नाही.
बर.
पण पुन्हा मग मी जरा जाणता झाल्यानंतर माझ्या पाठोपाठ
शाळा तुमच्या गावात होती का तिथे? जिथं राहिला त्या आवरड्या गावात शाळा होती?
मी परत ही मोरेला घेऊन शिनी शाळा मागणं मी मीच ती केली, शाळा आमच्यात चालू केली पाचवीपर्यंत.
बर.
आणि त्याच्या अगोदर नवती पुन्हा मग मुरुडला हायस्कूलसुद्धा आम्ही स्वतः महिलांनी लाकडे नेऊन शिनी तोडून हे करून आणि बहात्तर साली दुष्काळ पडला नाही का, त्या भूकंप झाला, त्या कुंभाराच्या ह्याच्या त्या शेडात नेत नाही आम्ही शा ह्या भरवले खरं, पण मला त्याच्यात जाता आलं नाही.
पहिली चौथी पर्यंत होती. बरोबर. हा, अरे बाप. म्हणजे शाळा उभारणीमध्ये गावात शाळा यावी, शाळा उभी राहावी यासाठी तुम्ही कष्ट घेतलं, पण शाळेत जाऊन कधी वहीचं पान उघडलं नाही, पुस्तकाचं पान तुम्ही उघडलं नाही.
असं झालं. सगळं गेलं. हो, हायस्कूल सुद्धा बांधले नाही नाही नाही. हे खरंच तर हे सगळे तिथे रेखाडं माझं माहीत आहे साहेबराव पाटलांना.
बापरे.
माझ्या घरी आता सगळ्या माझ्या बायका पोराचं सुनांचं हे दादा उभं राहून फोटो काढून
नाही मग मग ही शाळेची जी गोडी होती ना, ह्या गोडीमध्ये मग तुम्हाला कसं वाटायचं की मी शिकलं पाहिजे? तुम्ही भावंडांना पाठवलं.
पाहिजे होतं की, कारण मला तुम्हासारख्याने सांगितलं का नाही हे तिसरा डोळा आहे,
बर.
हे जर आलं तर तुम्ही कुठं बी जाऊ शकाल, तुम्हाला काय टपाल आलं सवारलं काय झालं नाही तर मी उमराला याला कसा तारा जाऊशनी तारा केल्यात, पण हिथं आली तारा करायची, पुन्हा मग मागणं टपाल आलं, नाहीतर तर पहिले टपाल सुद्धा नव्हतं.
हम्म. बर. मग टपाल तुम्हाला वाचता येत नव्हतं आलेलं, मग ती वाचाय कसं शिकला ती सांगा मला.
नाही, माझं मागणं पुन्हा शेवटी आमचा तिसऱ्या नंबरचा भाऊ मुंबईलाच गेला, माझ्या पाठचा भाऊ गेला, आणि ढोरशीतला एक माझा
वाचायचा किस्सा कसा काय?
वाचायला ते आपलं फावले येत आपलं कुठे तरी गावले की संध्याकाळी मीच
नाही नाही, पण ती कुणी शिकवलं तुम्हाला? पण तुम्हाला कसं कळलं हे अ आहे, ही आय ही
हे आता असं काय झालं माझं हे
कुणीतरी शिकवलं असेल ना पहिले?
असं हे नागठाणे आता हे पुढारी व्रत संस्था म्हणजे हिथं कोडं सुटलं नाही.
हम्म. हम्म.
आणि
नाही ही कोडं सुरू कसं झालं? तर ह्याला भज म्हणते, हे कसं तुम्हाला कळलं?
मग हळूहळू ते तुम्हासारखा कुणीतरी म्हणणार अहो अण्णा शेगाला हे म्हणतात, ह्याला हे म्हणतात.
बर, ते भावंडांनी शिकवलं म्हणला तुम्ही मगाशी, ती कसं?
हो, आणि तर ते ती संध्याकाळी शाळेत आले की ती अभ्यास बसायची, ते मी त्यांच्यापाशी म्हणणार तर ते वाचीत बसणार, तर अरे ह्याला काय म्हणतात असं त्यांनी बी चिकाटी त्या तिसऱ्या नंबरच्या भावाने लिहिली जयशी.
बर बर. हम्म. काय नाव त्यांचं? जयसिंगराव शाळेला गेले आणि ती शाळेत येऊन संध्याकाळी अभ्यास करायला बसले.
हो. आणि एकाला
तर मग ही चौघ भाऊ भाऊ तुम्ही, आणि ती भावंड तिघं पण शाळेला जायची.
चौघ भाऊ हो हो जात होती.
मग ती शाळेत आली की बर, पण ती दोन तीन तीन चार नंबरची, तिसरा तिसरा त्या
माझ्या पाठच्याला नाही घावली एवढी, ती दोन मा छल्ला आणि त्याच्यावरला. हो, ती एकाची मॅट्री झाली आणि पण मग मॅट्रीच्या आतनच
पण ती संध्याकाळी अभ्यासाला बसली, तुम्ही रानातनं काम करून यायचा, ती त्यांच्यापाशी बसायचं.
बसली की मी तिथं जाणार. हो, आणि त्याच्यावर बसायचं.
पण तुम्हाला वाटायचं की ही आपल्याला पण आलं पाहिजे.
हां, मग ते पहिले त्यांचं पुस्तक बी छापील असायचं ना, मग ते त्यांचं पहिलीचं दुसरीचं हो असं
हा, अंकलिपी अंकलिपी शिकला घरीच. बर, आणि त्यातनं वाचायला सुरुवात केली.
असं वाचायला सुरुवात केली हितपर्यंत मला ह्याचा छंदच लागला.
म्हणजे गाडी बर ती नंतर गेले, तुम्हाला तुमची गाडी कुठं अडकायला लागली मग परत वाचताना?
मग असताना म्हणजे इथं डबल अक्षर असलं इथं जोड अक्षर की त्याचं थटायचं.
हा, बर बर.
मग शिकून ते भाऊ का म्हणायचा, अण्णा ह्याला बघा असं म्हणतात, म्हणजे म्हणला तुम्ही मोहर मागं या मागल्या अक्षराकडे आणि त्याला काय घडतंय ती त्याचं स्पष्टीकरण करा, असं करा.
हा, बर बर.
असं करीत करीत मी लय झटलो.
ते हो, आणि अजून लागतो तर.
मग कुठं अडचण तिथं अडचण आली वाचताना अडखळलं की की शेजारच्याला विचारायचं याला काय म्हणते, पण वाचायचं सोडायचं नाही कायम.
हो हो, नाही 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 तेवढे कुठे बसलो असलो तरी पडका असा कागद दिसला तर मी अजून तसंच शिकतोच.
बर, शिकतो. शिकायला काय वय नसते.
वाच नाही.
आता वय किती तुमचं?
होय, माझा आता सत्याऐंशी वलडून गेलो मी.
नव्वदीकडे गेलाय तुम्ही आता.
हो, मला कार्ड हे
बरं. आणि मग आता पुस्तक बिस्तक वाचता का?
पुस्तक हे वाचतो की पुस्तक छापेल.
बर, छापेल छापेल पुस्तक.
हो, छापेल.
कुठली कुठली वाचली काय?
हो, अण्णाभाऊ साठेच्या कादंबरी सगळे लय वाचल्या.
होय का?
हो, बाबा अरुणकरच्या अडकायचं लय.
बर.
पण बा बाबा हे जे आपल्या अण्णाभाऊ साठेच्या कादंबरी अगदी सरळ.
गावकुसातल्या कादंबरी, गावकुसातलं जगणं सगळं त्याच्यामध्ये.
हां, ते नाही तुम्हाला गावली का नाही वाचायला?
आणि ते जसं आम्ही मी वाचतोच की ते हा ती तुमच्याकडे असेल तर आम्हाला द्या एखादी वाचायला.
नाही नाही, ती गावली का नाही?
<laughs> बरं, आज
मी एक कादंबरी बाबा अरुणकरांच्या जरा जोड अक्षर लय असायच्या, पण अण्णाभाऊ साठेच्या हे हे नाद भरी.
हम्म. बर.
तुम्ही एकूण वाचली असती का नाही गावली असती, मग तुम्हाला कळलं.
हा,
आता मी सांगून शकत नाही असं आहे.
नाही पटणार. मग तुम्ही कादंबरी सोडली नाही, पेपर सोडला नाही, शाळेच्या पोरांची पुस्तकं तुमच्या बरोबरची जी होती ती बी वाचायचं तुम्ही.
हो, काय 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 का हो.
हा, आणि आता कुठं जरी बसला काय दिसला कागद दिसला की उचलून पहिलं वाचणे.
वाचणे
मग लिहायला येतं का आता?
नाही, सही फक्त सही.
सही फक्त ती लिहायला येत नाही.
हम्म.
अक्षर वाचून मात्र कुठलंही गाडीवरच ह्याच्यावर काय.
हो हो. आता तुमच्या ताळ्यातलंच बँकेत आता आहेत का नाही, ते मला म्हणणार अण्णा खा तिथं बसा आणि बघा, नाही तर मग अंगठा या शेवटी.
हम्म. बर.
नाही नाही नाही.
अण्णा, तुम्ही वाचनाचं सगळं सांगितलं आता.
हो
आजकालची मुलं वाचन करत नाहीत, मोबाईल मध्ये सारखी गुंतून पडली असतात.
हो,
काय पोरांना काय सांगाल आजच्या?
आपल्या आयुष्याचं नुकसान का हे काय गावतात बी का परत परत उगवायला पुन्हा जन्माला यायला एक वेळा यायचं आहे आणि एक वेळा जायचं आहे.
बर.
मागं फक्त तेच जे तुम्ही कराल तेच पेरल्यासारखं होईल. तुमची कीर्ती राहीना. कारण काय आहे पुन्हा काय नक्की काय करणार तुम्ही? या वयात नाही गेलं तुमच्या मागं पुन्हा लिपडी लग्नाची आई वडले फलाने बेस्तान अमकं तमकं हे राहिलं सगळं. पण मुख्य सगळे राहिले तर चालेल, पण तुला हा हे सगळं झालं गेलं पाहिजे.
ज्यांनी साहित्य वाचलं नाही, पुस्तक वाचत नाहीत, मग वाचलं पाहिजे पोरांनी.
हा, वाहनं वाहनं इथून पुढच्या पिढीला शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं.
वाचाल तर हा.
कोणी कुठं जरी गेला साबा तरी कुठल्याही भाषेत बोलला तरी तुम्हाला कळायला, आम्हाला काय कळणार आहे. मी बालाजीला गेलो त्या टायमाला तीच गती आमची झाली.
म्हणून हा. बर. विमानात बसला तुम्ही मला सांगितलं, कसं काय किस्सा आहे विमानात?
हो, ती इथं एक गोटाचा माणूस होता आणि एक आमच्यातच होता. इथं बघा कपडे दुकान मोठं आहे, त्याला जागी तुम्ही काढी तो सांगितलं तुम्हाला सगळे आमची.
बर. हम्म.
तर तो आमचं काय म्हणणार, खायना आपण बघतोय,
हम्म.
पण आपण म्हणलं त्यात बसू का आणि आपली दानत आहे का ती?
बर.
हा, आता काय करायचं आता करायचं म्हणलं जाऊया आपण.
हम्म.
बरं, आता स्टँडवर आहे त्याचं दुकान बघा इकडे मावळ तोंड तर ते बी नादावला म्हणला, आणि दोन तीन नादावली, जाऊ म्हणलं पाच सहा जणी.
हम्म हम्म हम्म, हम्म, हम्म. बर.
तर तयारी झाली सगळं काय गेली. तर आता त्याला हे नाही विचारलं, म्हणलं पैसे किती लागतील?
हम्म.
तर म्हणला ना सतरा सात आठ हजार तरी असावं.
बर.
हां, तर यायला तर परत कन्या माझ्या ह्या नांदगावाला, तिला कळलं.
बर.
म्हणलं अण्णा तयारी केली तुम्ही तर मागे घेऊ नका, पैसे जावावे म्हणलं तर आम्ही काय हातभार लावू. पाऊस अंदमान निकोबार बेटाला पाऊस मातल्यानंतर केरळला येतो आणि केरळहून सात सात दिवसानं नाही मुंबईला किंवा महाराष्ट्रात, आणि तिथनं पण आपल्या इथे येतोय म्हणून केरळ बघायची होती त्यांनी.
हम्म. दिवसांनी सातारला येतो, महाराष्ट्रात येतो, महाराष्ट्रात येतो, मुंबईला येतो. बर.
तर आम्ही इथनं तसं देवीपाशी गेलो, त्याने सगळे तिकडे आमच्या सगळे हे जिथले तिथं
काढून ठेवलं. विमानात बसल्यावर कसं वाटलं वरनं?
मी त्या पंख्याच्याकडलं होतो, यायला ते खायला सायकलवाला बी दिसायला लागला, माणसं चालते ते ते दिसते, गाडीवाला दिसतोय.
बर. बर.
तर मी तिथं न जे हवेसुंदर आहेत ना तिथं शंभर रुपयाच्या तर मंडळीनं मला चणं बिणं भाजून हे करून शी भुईमुगाने भाजून हे करून मीठ लावून काय करून असं आपले पदार्थ बाटली पाण्याची असं सगळं काय दिलं.
हा. हम्म. हम्म.
तर पंख्याकडलं होतो. त्या नर्सचं हवेसुंदरीचं लक्ष आलं तर शंभर रुपये जर त्या माझ्याकडे दिले केला तर त्या अगोदर आम्ही दोघं जण, तो असा होता मी असं, तर आम्ही तोंडात टाकत होतो.
बर.
तर त्यांनी नंतर बरं बघितलं तर यायला म्हणलं यांच्या लक्षात काहीतरी आलं असेल.
हम्म.
मग त्यात कोणी इकडं आल्यानंतर आम्ही ती मी पिशवी बारकी ही कागदाची होती त्यांच्या मोरठून ती काय इतकं ते उंच तिकडं तिकडे रेटीत न्यायचं तर कुठे कुठे मागे यायचं.
हम्म. ट्रॉली.
हो हां, चांतीची अशी टपरी त्याच्यात.
ट्रॉली हा. त्या त्यात.
हो, ते तिने ते खाली मेले चर्चा तोंडात दाबले करीत तर आम्हाला चहा घेऊन आली. म्हणलं मी चहाला शंभर रुपये घालवून हे बघायला जाणार नाही, मिळालं नसतं हे लय मी ताराचं खोळ मला ही काठी उभी करतो छबिन्याची, तशी ते सगळे जी तोरणे येते त्या तोरण्या होत्या म्हणून मी इथे बसून या आणि तुमचा शंभर रुपयाच्या चहाचा लायकीचा मी आहे का?
हम्म. बर. हा. चहा. हा.
हा, ते हसायला लागले तर म्हणजे पैसे देऊ नका, पण तुम्हाला पैसे म्हणले हे भरावं लागतील ना, मग तुम्ही कुठनं म्हणजे झाला फायदा तुम्हाला.
हो हो. हम्म.
नाही म्हणलं विचार घेणारच नाही, असं झालं.
बर.
मग तसं बघा तिला तर
मग दिला का चहा त्यांनी? त्यांच्या त्यांच्या वतीने तुम्हाला चहा दिला?
हो त्यांनी चहा दिला, म्हणले भ्या आम्ही भरतो पैसे.
बर. बर.
पण म्हणलं तर मग पुन्हा मग म्हणलं केलं म्हणून नाही म्हणले पैसे घेणार नाही असं केलं.
बर.
तर मग मित्रांनो, खरं म्हणजे अण्णांचं वय नव्वदीच्या घरात पोचलेलं आहे. लहान भावंडांना शिक्षणासाठी पुढे केलं आणि अण्णांनी शेती सुरू केली. ही शेती बघता बघता त्यांच्याही मनात असायचं की आपल्यालाही कुठंतरी काना मात्रा उकार याची ओळख झाली पाहिजे आणि अक्षराबरोबर आपली मैत्री झाली पाहिजे. म्हणजे अण्णांनी त्यांच्या मित बारक्या भावंडांच्या बरोबर ते अभ्यास करताना अण्णा बसायचे आणि त्यांचे लहान भावंड जयसिंगराव आणि आणखीन एक भाऊ यांनी अण्णांना अक्षर ओळख करून दिली आणि अण्णांनी त्यांच्या बरोबर त्यांच्याकडून शिकून घेऊन या अक्षरांबरोबर मैत्री केली आणि अण्णांनी त्यांच्या वाचनाचा हा प्रवास सुरू केला. यावरच अण्णा थांबले नाहीत, तर अण्णाभाऊ साठेंच्या जवळजवळ सगळ्या कादंबऱ्या त्यांनी डोळ्याखालनं घातल्यात आणि त्या कथा वाचल्यात. आजही अण्णांचा दिवस या पेपर बरोबर सुरू होतो. जाय जिथं दिसल तो कागद, छापील कागद दिसला की अण्णा तो वाचायला सुरुवात करतात. खरं तर आपल्याला हे शिकण्यासारखं आहे. आणि अण्णांनी त्यांच्या या सगळ्या आत्ताच्या बोलण्यामध्ये एक वाक्य सुंदरसं सांगितलं की शिक्षण हे तिसरा डोळा आहे. माणूस दोन डोळ्यांनी जीवन जगतो, बघतो, पाहतो, परंतु शिक्षणाच्या ह्या तिसऱ्या डोळ्यामुळं त्याच्या जीवनामध्ये मात्र आमूलाग्र असा बदल घडतो. त्याच्यामुळं शिकायचं वय नसतं हे अण्णा म्हणून गेलेत. खूप सुंदरच त्यांनी सांगितलं आणि त्याच्यामुळं तुम्ही आम्हीही कायम शिकत राहिलं पाहिजे. हाच संदेश या पाटण खोऱ्यातल्या लोरेवाडी सारख्या दुर्गम भागातल्या एका छोट्याशा गावातले आमच्या अण्णा आपल्यासारख्या तरुणाला देऊन जातात. आजचा हा संवाद इथंच थांबूया. पुन्हा नक्की आपण लोरेवाडीत अण्णांची भेट घ्यायला येऊया आणि अण्णांनी उभं केलेलं सामाजिक काम असेल तेही जवळून पाहूयात. खरं तर अण्णांनी शाळा उभ्या केल्या, शाळा उभ्या करण्यामध्ये जडणघडणीमध्ये वा खूप मोठाचा वाटा दिला, परंतु अण्णा त्या शाळेत शिकू शकले नाहीत ही त्यांच्या मनातली एक मोठी खंत होती, ती त्यांनी दूर केली आणि आज वाचनाची गोडी लावून घेतली. या ठिकाणी इथंच थांबूया आणि पुन्हा आपली भेट अशाच एका नव्या विषयाच्या माध्यमातून, नव्या लोकांच्या माध्यमातून होत राहील. धन्यवाद.
बिनाई बापाची.